नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
ऑनलाइन फ्रॉड, सावध रहा. जनजागरणासाठी पोलिसांनी बनवल्या रिल्स. ऑनलाइन फ्रॉडपासून नागरिकांना सावध करण्यासाठी नांदेड पोलिसांनी एक अनोखी जनजागृती रील्स बनवून सुरुवात केली आहे. आपल्या कल्पनात्मक रील्समुळे लोकप्रिय झालेल्या कल्पना खानसोळे यांच्याकडून सायबर सेलने रील बनवून घेतली आहे. ही रील सध्या चांगलीच व्हायरल होत आहे. आधुनिकतेची कास धरून लोकजागृतीसाठी नांदेडच्या सायबर पोलिसांनी केलेला हा प्रयत्न कौतुकास्पद आहे. यातून जास्तीत जास्त लोकांना सायबर फ्रॉडबद्दल माहिती होईल. पाहुयात तर ही रील्स आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर.
अहो आगलाय बाई, अहो आगलाय बाई, कुठे गेल्या?
बसा, तिने बाहेर गेले.
हो हो हो.
अहो, थोडं हळू पळत यावं की हार्ट अटॅक येऊन मरसालच.
अहो मी मरणार हो आता. हे मै खबर ऐकून आहे की नाही आगलाय बाई मरते. अहो मला सकाळी फोन आलता की तुम्हाला पंचवीस लाखाची लॉटरी लागली म्हणून. आणि मी रोज आहे की नाही तर मिक्सर घ्यायला येत गेलो आगलाय बाई नुसतं नाक वाकड करत गेलो हं, असं करून. आता मला मै पंचवीस लाख येऊ द्या की मै अकाउंटला दहा मिक्सर घेतो ना अख्ख्या गल्लीनं वाटतो.
अहो, हे ऑनलाईन लॉटरी बिटरी सगळं खोटं राहते. सगळं ऑनलाईन फ्रॉड व्हायला आजकाल.
नाही हो, खरं असेल. त्याने माझ्याकडून Aadhaar card, PAN card, account number आणि प्रोसेसिंग फी म्हणून दहा हजार रुपये घेतले तो.
अरे देवा, गेले तुमचे दहा हजार.
मग
अहो, तुम्ही किती फी द्या आणि किती कागदपत्र द्या, ऑनलाईन लॉटरी काही खरी नसते. अहो, अशा ऑनलाईन लॉटऱ्या लागू लागल्या असल्या तर आम्ही बी करोडपती होतो त्या.
हो, ते दहा हजार रुपये आहे की नाही मी पिंट्याच्या बापाचे चोरू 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 नुसते मेहनतीने जमा केले होते. आता मी मेलो ग माय, काय करू?
अहो, हे ऑनलाईन लॉटरी ऑफर हे सगळं फ्रॉड व्हायला, याच्यानंतर तरी याला बळी पडू नका. केबीसी ऑनलाईन सारख्या लॉटऱ्या फसव्या राहतात हो, त्यामुळे तुमची फसवणूक होते. कधीच आपले कागदपत्र, वैयक्तिक माहिती, अकाउंट नंबर, ओटीपी हे कधीच कुणाला द्यायचा नसते.
बरं माय, आता दहा हजार रुपये.
तक्रार करतो मी सायबर सेल नांदेडला.
हे घ्या, तुम्ही बी नंबर घ्या आणि सेव्ह करा.
हो हो येदोळ झालेला आहे की नाही आगलावी बाईला सांगू नका, नाहीतर उद्या मिक्सर देणार.
हो हो हो.
प्रतिनिधी रवी कुंटे, वसमतनगर, हिंगोली.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.